तुम्ही बऱ्याचशा जणांना शासकीय योजना बऱ्यापैकी माहित नाही. कुणाचंही काही हॉस्पिटलचं काम असेल, मी तर चालूच आहे, महिन्याला साधारणपणे आपण 2-3 कोटी रुपये मिळवून देतो लोकांना. तर कुणाचंही काही हॉस्पिटलचं काम असेल तर इथं आहे दरमण भाऊसाहेब आहेत, अभिजित आहे, या लोकांना तुम्ही संपर्क करा. मी तुमचं हॉस्पिटलचं कोणतंही काम असो, अगदी किडनी बदलायचं असलं तरी 1 रुपया न घेता ते काम करून देऊ आपण. म्हणजे इतक्या मोठमोठ्या सर्जरी आहेत, आपण सर्व करूच आहे. devendrafadnavis साहेब सुद्धा मला मदत करतात, त्यातून त्यांची पूर्ण टीम आपल्याला मदत करते. जे जे आपल्यासाठी लागेल त्यासाठी तुम्ही मला संपर्क करा, मी सदैव उपलब्ध असेल. कुणाच्याही दवाखान्याचे काही काम असेल तर मला निश्चित कधी अर्धरात्री जरी कॉल केला तरी मी तुमच्यासाठी उपलब्ध असेल. आहे कारण की आपल्याला या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने बदल घडवायचा आहे. आपण बघितलं गेल्या वर्षी कुणालाही सर्वसामान्य व्यक्तीला विचारलं शंकर गडाख हा कसा आहे, सर्वप्रथम सगळे सांगतात नालायक आहे, नीच आहे, दहशत गाजवली. ज्या माणसाला आपण मंत्रिपदापर्यंत नेऊन पोहोचवलं त्या माणसाने आपल्या तालुक्यात काय विकास केला का? इथं बसलेल्यांपैकी कोविड काळामध्ये कित्येक जणांच्या घरातील काहींचे भाऊ गेले असतील, काहींचे वडील गेले असतील, काहींचे मुलं गेले असतील. या सर्वांना कुठे ना कुठे ही संख्या आपण कमी करू शकत होतो. या सर्वांना आपल्या घरातली जी व्यक्ती गेली त्याला कारणीभूत जर कोणी असेल तर शंकर गडाख असेल. त्या कशा अर्थाने आज लोकप्रतिनिधी असून त्या काळामध्ये मोबाईल बंद करून ते घरात बसले होते. shani Shingnapur सारख्या देवस्थान सारख्या मोठं हॉस्पिटल आहे, कमीत कमी 2 एकर क्षेत्रावर उभारलेलं भव्य असं हॉस्पिटल आहे. ज्या काळामध्ये व्हेंटिलेटर आपल्या सर्वांना मिळत नव्हते, ज्या काळी आपल्याला बेड मिळत नव्हते, आपण म्हणे म्हणे हिंडत होतो, आपण औषधासाठी हिंडत होतो, रेमडेसिवीरसाठी, आपण एका बेडसाठी हिंडत होतो. लोक त्या काळात पूर्ण प्रॉपर्टी विकून जे काही पैसे येतील त्याला व्हेंटिलेटर काही विकत घेण्याचा प्रयत्न करत होते. आपली आई बहीण जे कोणी दवाखान्यात होतं किंवा आपले जे कोणी नातलग असतील, आपले वडील असतील, आपण त्यांना वाचवण्यासाठी तळमळीने प्रयत्न करत होतो. पण हा नीच नालायक माणूस याच्या घरामध्ये लोकप्रतिनिधी असून, मंत्री असून घरात बसला, तुमची त्याला काळजी आली नाही. ज्या काळामध्ये जर तुम्हाला गरज असताना या व्यक्तीला काळजी आली नाही, आज हे तुमच्या दारापर्यंत येऊ राहिले, तुमचा फोन कधी घेतला नाही. म्हणजे कुठे ना कुठे आपल्या कोविडच्या काळात आपल्या घरातील गेलेली व्यक्तीला मृत्यूला मोठमोठे हॉस्पिटल बंद ठेवले, कुठल्याही आपल्याला काही मदत नाही केली. याला सर्वस्वी कारणीभूत हा इथला स्थानिक आमदार आणि मंत्री असलेला शंकर गडाख आहे. आपण त्यांना मंत्री केलं आणि तुम्हाला त्यांना मंत्री करून देऊन या गावातून काही लोकांनी मतं दिली असतील, त्या मताच्या बदलीत तुम्हाला लोकवर्गणीतून रस्ता करावा लागत आहे. म्हणजे ही खरोखर शोकांतिका आहे. तरी त्या माणसाला लाज वाटणार नाही, ते तुमच्या दारात तरी मतं मागायला येतील की आम्हाला द्या, आम्ही विकास करू. इंग्रज गेले आणि गडाख आमच्या तालुक्यात आले, तरी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही.
तुम्ही खूप लांब राहता. आता सोनाईचं गाव आमचं शेट्यांचं, त्याच्यानंतर हे गडाख आले. गडाख आल्यानंतर त्यांनी आजपर्यंत आमच्या गावात पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली नाही. मी वारंवार सांगतो, म्हणजे पिण्याचं पाणी हे सर्वप्रथम गरजेचं असतं, ते या लोकांनी दिलेलं नाही. आणि तुमच्या गावामध्ये आता जलजीवन योजनेचं जे प्रत्येक घर घर जल नळाचं पाणी येणार आहे, हे पाणी सुद्धा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं स्वप्न आहे की प्रत्येक घरामध्ये आपल्याला नळ द्यायचा आहे. आता सर्वांना आठवत असेल, आपण कुपन ज्याला म्हणतो किंवा राशनचं कार्डवर मिळणारं धान्य ज्या वेळेला आपलं सरकार नव्हतं त्यावेळेला आणल्यानंतर प्रत्येक जण ते गायला किंवा कोंबड्याला खायला देत होतं. आज आपण बघतोय त्या रेशन कार्डावर मिळणारं धान्य हे एकदम उत्तम प्रतीचं आहे, जे शेतकऱ्या स्वतः पिकवतो त्यापेक्षाही त्या धान्याला क्वालिटी आहे. आहे की नाही? आपण आज ते धान्य कुणीही टाकून देऊ शकत नाही किंवा चांगल्या घरातील व्यक्ती सुद्धा ते राशन सोडत नाहीये, कारण की आपल्याला ते भुंगे लागलेले, उधाय लागलेले किंवा किडलेलं धान्य जे आहे ते आपल्याला आता बघायला भेटत नाही, ते चांगलं भेटतंय. आपण आता बघतोय लाडकी बहीण योजनेमध्ये प्रत्येक महिलांना जे पैसे मिळतात, हे पैसे बंद करण्यासाठी आपले जे विरोधक आहे शंकर गडाख, शंकर गडाख यांच्याच मित्रांनी कोर्टामध्ये केस केली होती, हे त्यांच्याच सरकारमध्ये होती. म्हणजे तुम्हाला पैसे भेटू नये म्हणून शंकर गडाखच्या मित्रांनी केस केली होती. तुम्हाला जर हे पैसे हवे असतील तर तुम्ही कोणाला निवडायचे तुम्ही ठरवा. तुमचे पैसे बंद होण्यासाठी केस करणाऱ्या शंकर गडाखला की आपल्या eknathshinde साहेब किंवा विठ्ठलराव लंगे पाटील यांना आपण मत देऊन ही स्कीम कायम चालू ठेवून या स्कीम मध्ये आणखी भर कशी टाकता येईल हे बघण्याकडे आपण बघितलं. ग्रामीण भागामध्ये दिवाळी झाल्यानंतर सुद्धा कित्येक जणांच्या घरामध्ये किराणा भरला जात नाही, जे गोड गोड पदार्थ असते ते केला जात नाही. परंतु यावर्षी कोणत्याही पेपरमध्ये किंवा कोणत्याही बातमीवर आलं नाही की या या ठिकाणची पेठ सुन्न आहे, दिवाळी आली लोक आले नाही. या 1,500ची किंमत ह्या ग्रामीण भागातील महिलांना खूप जास्त गरजेची होती. त्याचं उदाहरण म्हणजे ज्या वेळेला 1,500 रुपये जमा होत होते त्यावेळेला आपण बँकेतली गर्दी बघितली, गर्दी होती म्हणजे या महिलांना त्या पैशाची गरज होती. आपली दिवाळी सर्वांची चांगली झाली म्हणून आपल्याला विठ्ठल भाऊला मत देऊन ही योजना आणखी कशी वाढता येईल, तुमच्या राशनचं धान्य कसं उत्तम क्वालिटीचं किंवा उत्तम प्रतीचं ठेवता येईल, या सर्वांसाठी तुमच्या घरात नळाचं पाणी कसं येईल आणि भारतीय जनता पार्टी, महायुती, शिवसेना यांच्या काळातच विकास होऊ शकतो. कारण की आपण बघितलं दुसऱ्या कोणत्याही अपक्ष उमेदवार किंवा कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराला जर तुम्ही मतं दिली तर ती मतं अक्षरशः वायाला जाणार आहे. कारण की निधी द्यावा ते महायुतीनेच आणि महायुतीच निधी देऊ शकतो. तुम्ही कोणताही आमदार वर निवडून पाठवला तरी त्याच्या वाट्याला निधी येणार नाही, कारण की त्या पक्षाकडे देण्यासाठी तुम्हाला पैसे तर पाहिजे. हे पैसे फक्त महायुती सरकारकडेच आहे, म्हणून तुमचं मत कधी वाया जाऊ देऊ नये. आपल्या धर्माच्या बाबतीनं, आपल्या धर्मरक्षणाच्या बाबतीनं तर गेलं पाहिजे.
समजा एखाद्या गावामध्ये तुमच्या बोकड्याचा बळी घ्यायचा आहे, एखाद्याचा जीव घ्यायचा आहे, ते जीव घेण्यासाठी जो खटकाला विकतो तोही तितकाच दोषी आहे, जो खटकापर्यंत घेऊन जातो तोही तितकाच दोषी आहे, आणि जो त्याचा सुरा देईल, जो त्याचा मुंडका छाटेल तो सुद्धा दोषी आहे. म्हणजे या काळात सर्व जणांना पाप लागतं असं आपण मानतो. तर shani शिंगणापूर देवस्थान गडाख कशाच्या सानिध्यातून लुटतायत? तर तुम्ही त्यांना आमदार केल्यामुळे ते आज shani देवस्थान लुटताय. प्रत्येक देवस्थान लुटताय, कोणत्याही देवाला ते मान्य नाही. एकादशीला मटण घेऊन त्या shani शिंगणापूरच्या चौतारात जाण्याची ते डेअरिंग करतात. ते shani शिंगणापूर देवस्थान काय आलं तर तुम्ही दिलेलं एक मतापोटी आलं. तुम्ही जर ते मत दिलं नसतं तर ते देवस्थान लुटू शकत नव्हते. आणि असं आहे की तुम्ही जर shani शिंगणापूर देवस्थान लुटण्यासाठी जर गडाखाला मत दिलं तर त्याचं पाप तुम्हाला लागणार. तुम्ही आयुष्यभर कष्टाने कमवलेली जी पुंजी आहे, थोडक्यात तुमच्याकडे एक पातेल्याभर दूध आहे जे तुम्ही स्वकष्टाने कमवलं, परंतु त्याच्यात शंकर गडाखला मतदान केल्यामुळे एक वाटीभर दहीचं जे तुम्हाला त्याचं आउटपुट मिळणार आहे ते तुम्ही जर त्या याच्यामध्ये टाकलं तुमच्या पातेल्याभर दह्यामध्ये तर तुमचं पूर्ण दुधाचं दही होऊन दूध नासून जातं. तसं तुम्ही त्या shani शिंगणापूरच्या बाबतीत मागच्या वेळेला सुद्धा काय मी त्या मंत्र्यांच्या आमदारांचे नाव घेणार नाही, जे जे shani शिंगणापूरमध्ये हस्तक्षेप केला तो तो आमदार पडलेला आहे. जे जे लोक तुम्ही बघता गडाखालचे कार्यकर्ते आहेत अजिबात चुकी नाही. ज्या लोकांनी 6-6 हजार पगार घेतले काहीचे लग्नच जमाना, इकडून तिकडून लग्न जमलं. लग्न जमल्यानंतर मला एका व्यक्तीचा फोन आला, ते म्हणे ऋषी भाऊ आमच्या घरातून एक आमच्या इथली एक मुलगी पळून गेली म्हणे. लग्न नेमकं झालं होतं, हा थंब मारायला गेला, घरी जोपर्यंत कार्यक्रम झाला. त्यांनी मला फोन केला, म्हणे ऋषी भाऊ आमच्या घरातील एक मुलगी पळून गेली. मी म्हणलो ठीक आहे, मी सांगतो पोलीस स्टेशनला तपास घ्यायला. मला त्या मुलीचं नाव कळेल का? त्यांनी त्याचं स्वतःच आडनाव सांगितलं. आता पोलीस स्टेशनला माहिती द्यायची, PI ला मेसेज करायचा म्हटल्यावर त्या मुलीचं किंवा त्याचे फिर्यादीचं पूर्ण नाव आपल्याला मेसेज करावं लागतं. तो नाही आमचीच भावबंद आहे, नाव काय घेत नाही मी. म्हटलं बरं ठीक आहे, मग तिचं नाव काय? तो नाही ती आमच्या घरातलीच आहे. अरे बाबा पण मला PI ला नाव टाकावं लागेल, तू नाव सांग. तो ऋषी भाऊ खरं सांगू का, माझी बायकोच पळून गेली. अरे मी म्हणलं 8 दिवसापूर्वी तर मी जागरण तुझ्या वेळेला आलो. म्हणजे ही परिस्थिती आहे. जे जे लोक कामावर आहेत त्यांच्या घरामध्ये कुठं ना कुठं साडेसाती आलेली आहे. तुम्ही बघू शकता काहीच्या घरात दुखणे चालू आहेत, काहीचे अपघात झाले, बऱ्याच जणांचे अपघात झाले. त्याला कारणीभूत आहे shani शिंगणापूरच्या दानपेटीतला हा पैसा. ज्या घरात हा पैसा आला त्याला सुख नाही. ज्या shani शिंगणापूर देवस्थानचे कार्यकारी अधिकारी आहेत त्यांचं मी नाव घेत नाही, त्यांना सुद्धा धोक्याचा परिणाम झाला आणि 3-4 वेळा त्यांच्या घराचा दरवाजा तोडला, JCB आणून घरचे झोपाचे दरवाजे तोडतात. हा शनीचा पैसा हा चुकीची बुद्धी देतो तुम्हाला.
म्हणून आपण जितकं हे पगार घेणारे दोषी आहे तितकंच तुम्ही जर शनी शिंगणापूर देवस्थान गडाख जर आमदार झाले, पुन्हा शिंगणापूर देवस्थान गडाखाच्या ताब्यात जाईल, पुन्हा आपल्या धर्मक्षेत्र धार्मिक स्थळावर त्या गडाखाचा नालायकाचा डोळा असेल. म्हणून तुम्ही मतदान केलं तरी तुम्ही पापी आहात. म्हणून तुम्ही गडाखाला मतदान केलं तरी पापी आहे. तुम्ही गडाखाला मतदान केलं तर तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार आहे. तुम्ही गडाखाला मतदान केलं तर तुम्हाला पुन्हा भरडा खावा लागणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या मतदानाच्या दिवशी 2 नंबरचे बटन दाबून विठ्ठल भाऊ लंगे यांना शिवसेनेच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा. आपला धर्म सुरक्षित ठेवा, कारण की धर्म टिकला तर आपली पुढची पिढी टिकणार आहे. आपण बघितलं, तुम्ही सर्व निवडून देता आणि ते 5 वर्षातून एक दिवस येतात आणि तुमच्या मुलांना दारू पाजतात. याच्यातल्या कोणत्या माऊलीला किंवा कोणत्या या व्यक्तीला वाटेल की तुमच्या मुलांनी दारू प्यावी, पण ते लोक तुमच्या मुलांना दारू पाजतात. एकदा दारू पाजतात, कारण की पहिल्यांदा पाजणारी दारू ही फुकटच असते आणि नंतर ती पाजलेली दारू ही त्याचा प्रपंच संपवत असते. ते तुमचे प्रपंच संपवण्यासाठी तो शंकरराव गडाख हा विचार करत नाही. आपण यांना चुकीचं व्यसन लावतोय. तो तुमचा प्रपंच संपवू पाहतोय, तो तुम्हाला पूर्ण संपवू पाहतोय, पण फक्त स्वतःसाठी सत्ता पाहिजे. म्हणून त्या व्यक्तीला आपण निवडून देऊ नये आणि आपल्या विठ्ठल भाऊला प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि आपल्या कोणत्याही समस्येसाठी त्या शंकर गडाखला घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला कुणाला जर नडला असेल तर मी त्याला चौकात हाणायची माझी तयारी आहे आणि त्या तयारीत मी कायम असतो. हे बघा, त्याच्यात काय म्हणलं, सशाचा काळजाचा माणूस आहे, म्हणून त्याला घाबरायची किंवा काय काय शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते ऊसाचे वगैरे, आता आपल्याकडे 2 कारखाने येत आहेत, भीक मागावं लागेल त्याला ऊसासाठी. त्या शंकर गडाखला तुमचा 2 एकर ऊस आमच्याकडे द्या म्हणून भीक मागावं लागेल या वर्षी बघा तुम्ही. म्हणून अजिबात घाबरायची गरज नाही. तो काय माणसं खात नाही आणि त्याचे किती सशाचं काय ते मला माहिती आहे, कारण की मी त्याला जवळून पाहिलेलं आहे. कोणीही घाबरू नका, कोणाला अडचण आली ना अर्ध्या रात्री मला कॉल करा, मी तुमच्यासाठी उपलब्ध असेल आणि ते कायमस्वरूपी असेल. तुम्ही कोणाला आम्ही म्हणणार नाही का आम्हाला असं झालं तसं झालं. उद्याही इलेक्शनचा रिझल्ट काही असू द्या, मी तुमच्यासोबत कायमस्वरूपी उभा असणार आहे. म्हणून घाबरू नका अजिबात. विठ्ठल भाऊच्या पाठीमागे उभं राहा. तुमच्यासाठी मी रात्री बेरात्री कधी उपलब्ध असेल. एवढं बोलून मी थांबतो. जय श्रीराम.